जय जिजाऊ, जय शिवराय. मी दत्तात्रय अंकुशरावजी घारे पाटील, झुंजार छावा संघटना मराठवाडा कार्याध्यक्ष. जे चित्र आठ दिवसापासून सर्व महाराष्ट्र पाहत आहे, आम्ही झुंजार छावा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहोत. परंतु ज्याला आम्ही सरसेनापती मानलं ते सरसेनापती आज मराठ्यांचं काळीज, सर्व संपूर्ण विस्थापितांचा नेता म्हणून ज्यांना पुऱ्या भारताने, महाराष्ट्राने आणि भारताबाहेर स्वीकारलं, अशांच्या चारित्र्यावरती यांच्याशी यांच्यावरती घाणघाण बोलण्याचा ज्यांनी विडा उचलला, हा विडा कुणाच्या सांगून उचलला हेच बोलायचे. ज्यावेळेस इतर समाजाचे लोक बोलत होते दादाविषयी त्यावेळेस हेच बोलायचे, काही कोटी रुपये घेतले असतील, काही आमिष दिलं असेल, गाडी दिली असेल, बंगला दिला असेल, पैसा दिला असेल. मग आम्हाला असं म्हणायचं, तुम्ही आज का बोलताय? आम्ही तुम्हाला झुंजार छावा संघटनेच्या पदी संस्थापक अध्यक्ष केलं. पुन्हा एकदा सर्व समाजाची माफी मागून क्लिअर करतो. आमचे निलेश भाऊ ढवळे पाटील, आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेमध्ये कार्यरत असताना आमचे आदर्श अण्णासाहेब जावळे पाटील यांचं निधन झालं. त्यानंतर त्या अखिल भारतीय छावा संघटनेमध्ये फूट पडली, ज्यांनी त्यांनी आपला आपला गट तयार केला. तसाच काळाच्या वगात येऊन निलेश ढवळे पाटील यांनी झुंजार छावा संघटना स्थापन केली. त्या झुंजार छावा संघटनेचे एकमेव संस्थापक रजिस्टर जे कोण असेल तर ते महाराष्ट्रामध्ये निलेश गुलाबरावजी ढवळे पाटील हे आहेत. यांचे डॉक्युमेंट आपण चेक करावं. आणि याच्यानंतर सुनील विठ्ठलरावजी कोटकर हे शिवक्रांतीमध्ये काम करत होते. काळाच्या वगामध्ये त्यांना उतरते वेळ लागली. झुंजार छावा संघटनेची हवा वाढत चालली होती. आम्ही एका ठिकाणी भेटलो, हा ॲक्सिडेंट म्हणावं लागेल की आमचे चार मित्र एकत्र आले, म्हणले भाऊ जर झुंजार छावा संघटनेमध्ये शिवक्रांती संघटना विलीन होत असेल तर त्यांची एक आटे मला संस्थापक अध्यक्ष करा. बघा, बाप तो बापच असतो. लेक कितीही जर कमवत असेल, बाप जर पत्र्याच्या घरात राहत असेल, लेक कितीही कमवत असेल, लेक कुठल्याही हेलिकॉप्टरमध्ये फिरत असेल किंवा विमानात फिरत असेल किंवा विमान विकत घ्यायची ताकद असेल, पण तो बाप तो बाप असतो. आमच्या संघटनेचा खरा बाप निलेश गुलाबरावजी ढवळे पाटील हे आहेत. परंतु आम्ही तडजोडे अंती यांना केंद्रीय कार्याध्यक्ष पद दिलं आणि त्यांना संघटनेचं संस्थापक अध्यक्ष बनवलं. ही आमची झालेली सर्वात मोठी घोड चूक. आम्ही यांना संघटनेचं पद दिलं त्यावेळेस कुठलीही आमची लिखापडी नाही. आजही बघू शकता, निलेश गुलाबरावजी ढवळे पाटील यांच्याच नावानं संघटनेचं ऑडिट होतं, इथून पुढं होणार आहे, यात एकही शब्द खोटा नाही. सर्व विस्थापितांचा नेता माननीय श्री आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी ज्यावेळेस माझ्या मोबाईलमध्ये क्लिप आली त्या दिवशी मी रात्रभर रडत होतो, मी जेवलो नाही, अक्षरशः अंगाची लाई होत होती, असं वाटत होतं गळ्याचा घोट घेऊन मारून टाका, पण आपलेच दात आणि आपलेच होट. ज्या नेत्याला ज्यांना आम्ही आदर्श मानलं, ज्यांना आम्ही सर्वस्व दिलं, ज्यांच्यासाठी आम्ही जीव ओवाळून टाकायची तयारी होती, त्यांनीच आमचा घात केला. आमची कुठलीही एक त्यांनी सांगावं की घारे पाटील, मी तुम्हाला विश्वासात घेतलं होतं, मी तुम्हाला फोन केला होता, आपल्याला असं असं करायचं, हा कुठल्याही कार्यकर्त्याला त्यांनी फोन केलेला नाही, आम्हाला कुठल्याही विश्वासात घेतलं नाही. मग मी सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवाला आणि मराठ्याच्या व्यतिरिक्त जे दादावर प्रेम करणारे अठरा प्रगट जाते त्या सर्वांच्या पायावर नतमस्तक होऊन माफी मागतो. या गोष्टीची आमच्या संघटनेचा कुठलाही यथायथी संबंध नाही. तरीही तुम्हाला जर वाटत असेल आम्ही त्या त्यांच्या या बोलण्यात त्यांनी केलेल्या ह्या नालायकपणाची चुकीची जर आम्ही सजा भोगावी, आम्ही सजा भोगायला तयार आहोत. आम्ही हा गुन्हा केलेलाच नाही आणि आमच्या रक्तात नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत आम्ही कधीही खाल्लेल्या मिठाला आमच्या विस्थापितांचा नेता म्हणून सर्व गोरगरीब जनतेनं दादाला मानलं. त्या दादाच्या चरणाची धूळ होऊन आम्ही कपाळाला लावू. आम्ही दादाच्या चरणी नतमस्तक होऊन हजारो तमाम ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल, परमेश्वर आपल्याला तोंड देतो, ज्या तोंडाने खाल्लं त्याच तोंडाने आमचा नेता हागला, म्हणून त्या नेत्याचा आम्ही धिक्कार करतो. सर्वप्रथम मी माझ्या झुंजार संघ छावा संघटनेचे सर्व तळागाळातील पदागा पदाधिकारी असतील, आमचे जे कार्यकर्ते असतील, सर्वांच्या वतीनं दादाची माफी मागतो. बाबा आम्हाला हे अपेक्षित नव्हतं, आम्ही असं कधी करणार नाही. मी जाऊन दादाच्या चरणी लोटांगण घेईन आणि दादाची माफी मागेन, यात आमचा कुठलाही हे नाही. ज्याचा स्वार्थ तो भोगीन, ज्यांनी पाप केलं त्याला सजा द्या. त्यांचा मोबाईल नंबर अवेलेबल, मला फोन करा, मी त्यांचा मोबाईल नंबर देतो. परंतु माझ्या सर्व नातलगांना जे जे महाराष्ट्रात मला झुंजार छावा संघटनेचा मराठवाडा कार्याध्यक्ष म्हणून ओळखतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, त्यांनी केलेल्या पापाची सजा आम्हाला देऊ नका. त्यांनी काय केलं हे विचारू नका. आमचे आदर्श सन्माननीय निलेश गुलाबरावजी ढवळे पाटील यांच्या हाताला धरून मला संघटनेत येण्याचं भाग्य मिळालं. मी त्यांच्याशी कधी गद्दारी करणार नाही, परंतु आज योग असा आलेला आहे, सांगतो, माफी असावी. आज महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे.
या इलेक्शनमध्ये प्रभाग क्रमांक तेवीसमधून भाऊनी फॉर्म भरलेला आहे. आम्ही रात्रंदिवस जीवाचं रान करून, आकांत करून, उपाशीपोटी प्रत्येक मतदारांच्या दारात जात आहोत. आमचं स्वागत इतक्या चांगल्या पद्धतीने होत आहे, सांगताना डोळ्यातून हसू येते. आम्ही पॉम्पलेट दिले, पाटील हे तुमचा नेता काय म्हणतोय, पाटील हे कसं काय, याला आम्ही फार त्रासलो. सर्व मतदार मायबापांना माझी विनंती आहे, ज्यांनी पाप केलं सजा त्याला द्या, आम्हाला नको. तरी तुमचे जर काही म्हणणे असेल तर मी कान धरून माफी मागतो, उठबशी मारतो, दादाच्या चरणी जाऊन नतमस्तक होतो. हे गुन्हा आम्ही केलेला नाही, आयुष्यात कधी करणार नाही. तरी पण जे अगर कसं असतं, माफ करणं न करणं हे त्या आमचा सरसेनापती होता, इथून पुढे आम्ही त्याला सरसेनापती मानणार नाही. संघटनेचे अध्यक्ष निलेश गुलाबरावजी ढवळे पाटील हेच राहतील असे मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चुकला असं तर क्षमा असावी.
पण मात्र तुमचे जे आतापर्यंत सहकारी होते त्यांनी मनोज जरांगे पाटलांवर टीका का केली असावी, का वाटतं बरं तुम्हाला?
माझी कुठल्याही, मी एक तर माळकरी आहे, सर्वप्रथम मी तेहतीस देव कोटी देवाला मानणारा माणूस आहे. या गोष्टीत मला एकही टक्का काही माहीत नाही, परंतु अनुमान लावणे हा माणसाचा गुणधर्म आहे. तेच बोलायचे, असं बोलल्याच्या नंतर इतके कोटी मिळतात, तितके कोटी मिळतात, गाड्या मिळतंय, बंगलं मिळतंय, आम्हाला माहीत नाही. मी आजही सहाशे स्क्वेअर फूटच्या प्लॉटमध्ये राहतो. आजही माझ्या घरी येऊन पाहू शकता, माझ्या घरावर पत्राचंच घर आहे, टिनाचं घर आहे. मी असे कुठल्याही प्रकारचं काही वक्तव्य केलेलं नाही, मला कोणत्या प्रकारचा असा पैसा आलेला नाही, त्यामुळे मी अनुमान लावू शकत नाही. परंतु ते म्हणायचे हे भोगतंय दादावरती, ते भोगतंय दादावरती, यांना हे मिळालं, त्यांना ते मिळालं, मग यांना हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष राहिलेले नसून हे भाजपवासी झालेले आहेत असं मी बोलतो आणि थांबतो.
पण मात्र या अगोदर सुद्धा तुमच्या संघटनेच्या नावाने काहीतरी तडजोड झाली, आज सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे.
माझ्याही कानावर आलं होतं, परंतु त्यात आम्हाला काही हिस्सा मिळालेला नाही, त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही.
आता आता काय तडजोड झाली नेमकी, आता काय घडलंय? आज तुम्ही इतके सगळेजण ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलेले आहात आणि तिथं तुम्ही सगळं त्यांना सांगत आहात, ते तुमचं ऐकून घेत आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये काय काय घडलं हे थोडंसं तुम्ही आता आतापर्यंत जी माहिती दिली आम्हाला ती संघटनेविषयी दिली, पण नेमकं झालंय काय हे तर लोकांना कळू द्या ना, हे तर जनतेला कळू द्या ना, झालंय काय
हे बघा, तमाम मराठा बांधवांना माझी एक विनंती आहे, आम्ही घरातून बाहेर पडलो, एकच प्रश्न येतो, हे काय,
नेमकं, काय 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 आम्ही तुम्हाला ते प्रश्न विचारतोय, आहे काय हे
हे नेमकं काय, कशाबद्दल बोलायला लागले, काय हवं आहे तुम्हाला, आम्हाला काहीच नकोय. हा प्रश्न फक्त कोटकर पाटीलच सांगू शकतील. हे त्यांनी केलेले पापे, हे त्याचंच उत्तर.
काय पाप केलंय त्यांनी?
दादाविषयी बोलतात मनोज दादा, अरे लाखो करोडो मराठ्यांचं काळीज, अरे मराठाच काय, मायक्रो ओबीसी दादावर जीव ओढून टाकायला तयार आहे.
बर, ते काय बोल, बरोबर.
मराठ्यालाच काय बोलता तुम्ही, मराठा मराठा, अरे मराठ्यात खंडोजी खोपडे तयार होतील असं आम्हाला कधी वाटलं नाही.
तर आम्हाला हे विचारायचं आहे की ते आत्ताच का बोलायला लागले, त्यांना असं काय सापडलं किंवा काय दिलं गेलं की ते बोल
आम्हाला अजूनही विश्वास आहे, माझ्या छातीवर हात ठेवून सांगतो, सुनील कोटकर पाटील हे बोलू शकत नाही, बोलणार नाही, याचा बोलवतो आणि कोण आहे थोड्या दिवसात बाहेर येईल, आम्हालाही कळेल.
मला वाटतं तुम्हाला माहिती झालेलं आहे, तुम्ही आता उघड.
इमानदारीने सांगतो, मला बोलवता धनी माहिती झालेला नाही, परंतु मी असं म्हणतो यांचा बोलवता धनी कोणतरी भाजपमधलाच आहे. त्यांनी हे आमचे सुनील कोटकर पाटील म्हणजे आमच्यातले सगळ्यातले अभ्यासू व्यक्तिमत्व, सगळं हुशार माणूस, हा कधीही असे खाट्याचा सौदा करणार नाही. यांनी जो सौदा केला हे खूप मोठा सौदा आहे आणि आम्ही हजारातले माणसं आहेत, शंभरातले माणसं आहेत, याच्यावरती मी काही बोलू शकत नाही.
बरं, आज काय घडलं? तुम्ही गेला होता अंतर,
दादाकडे गेलो, दादाच्या चरणी माफी मागितली. दादाला म्हटलं दादा आम्ही समाजामध्ये फिरतोय, आम्हाला असं असं दूषण लागतंय. दादाची माफी मागितली. दादाने सांगितलं तुम्ही काही केलेलं नाही, माझा तुमच्यावर रोष नाही, त्याबद्दल तुम्ही ही माफी मागण्याची काही गरज नाही. आम्ही दादाच्या चरणी नतमस्तक होऊन माफी मागून आलो.
अशी कुठली गोष्ट आहे की ज्यामुळे इतकं सगळं बोलणं वाढ चाललेलं आहे किंवा काही गोष्टी तुमच्याही लक्षात आलेल्या असतील, तुम्हालाही कळालं असेल की इकडनं असं झालंय, तिकडनं तसं झालंय, नेमकं झालंय काय आणि कशा पद्धतीनं हे सगळं शिजलं होतं किंवा कशा पद्धतीनं ही सगळी गोष्ट बाहेर आली आहे?
मी तुम्ही पत्रकार मायबाप, तुम्ही आम्हाला जे प्रश्न विचारताय, पण सर्व याच्या अगोदर तर तुम्ही एक माणूस आहात याची जाण ठेवली पाहिजे.
नाही, बरोबर.
ऐका, तुम्हाला भूक लागल्यावर तुम्ही तोंडाने खाता, आम्हाला भूक लागल्यावर आम्ही तोंडाने खातो. भाकरी शंभर येतात, खाणारा दोन आहे, दोन व्यक्ती येतं. एक माणूस चार भाकरी खाईल, एक माणूस दोन भाकरी खाईल, तो त्याच्या कॅपॅसिटीनुसार. तसं यांनी काय घोळ घालून ठेवलाय हे आमच्या बुद्धीच्या बाहेरचं आहे. गंज भाकरी शंभर आहेत, पण मी एकच भाकर खाऊ शकतो, मग तितकंच मला माहिती, तितकंच बोलू शकतो.
बरं, ठीक, हरकत नाही.
आता मला सांगा, जे मला माहीतच नाही त्याच्याविषयी मी काय बोलू?
हा प्रश्न हा प्रश्न हा प्रश्न आम्ही आता तुम्ही ज्यांचं अनाउन्समेंट केली की हे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सर, तुमच्या नावे संस्था रजिस्टर्ड आहे हे तुम्हाला माहिती होतं, पण मग ही संस्था किंवा ह्या संस्थेमध्ये मीच संस्थापक अध्यक्ष आहे किंवा मीच या सगळ्या गोष्टी चालवतो, अशा अशा ज्या गोष्टी मध्यंतरी घडत होत्या ह्या तुम्हाला मान्य होत्या का?
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या अनेक वर्षापासून सुनील कोटकर पाटील आणि मी समाजाचं काम करत आलो. मराठा महासंघापासून आम्ही सोबत आहोत. सचिन हावळे पाटील, मी, आपले ज्ञानेश्वर गायकवाड पाटील हे आम्ही सोबत काम केलेलं आहे. पण आता ते काळाच्या ओघात जाऊन ते सगळं मागे पडत गेलं. त्यानंतर आम्ही अखिल भारतीय छावात काम केलं सोबतच. अखिल भारतीय छावात अण्णासाहेब जावळे सोबत खूप मेहनत घेतली आम्ही समाजासाठी. कोटकर पाटलांनी घेतली, मी पण घेतली, सचिन भाऊ पण होते. पण त्यानंतर मग अण्णासाहेब जावळे पाटील स्वर्गवासी झाले. मग संघटनेत काय ताळमेळ नाही राहिला अखिल भारतीय छावात. मग मी एक निर्णय घेतला, मला कल्पना सुचली की बाबा आपण एक छोटीशी आपण संघटना स्थापन करावी. एक नाव माझ्या कल्पनेत आलं, माझ्या डोक्यात आलं की आपण झुंजार छावा या नावाने संघटना स्थापन करावी. मग ते झुंजार छावा नावाने एक दोन हजार तेरामध्ये मी ही संघटना स्थापन केली. तेव्हा सुनील कोटकर पाटील हे शिवक्रांती सैन्यात गेले. अगोदर ते वडजे सरांच्या छावात गेले. जेव्हा अण्णासाहेब जावळे पाटील वारले तेव्हा ते वडजे सरांच्या छावात गेले. मलाही फोर्स झाला की तुम्ही बाबा तुम्ही काय करणार आहे संघटना एकटेच कसे चालवणार, कसं हे छोटंसं बी पेरलं आहे कसं वटवृक्ष होणार. म्हणलं बाबा आता मी ते बी तर पेरणार आहे, हे बघू पुढच्या पुढं काय होणार. मग मी ती झुंजार छावा संघटना चालू केली आणि हे वडजे सरांच्या छावात गेले. यात आपले सचिन हावळे पाटील पण होते त्यांच्यासोबत, गायकवाड पाटील पण होते, अनेक संजय सावंत होते. मग हे वडजे सरांच्या छावात गेले, मग तिथं त्यांचं काहीतरी झालं. तिथं तिथून त्यानंतर ते संजय सावंत सोबत बाहेर निघले, तिथून तो गट बाहेर निघाला आणि त्यानंतर त्यांनी ते शिवक्रांती संघटना म्हणून स्थापन केली आणि ते परत ते वेगळ्या याच्यात चालू झाले, शिवक्रांती संघटनेत काम करायला लागले समाजाचं. पण मी माझं आपलं झुंजार छावा आपलं सुरू ठेवली. मी आपले दोन चार जण आपले सोबत घेऊन, जेव्हा भावाच्या सोबत घेऊन मी सुरू ठेवली. नंतर ते त्यांचं तिथं काहीतरी झालं, तिथं त्यांचं काही पटलं नाही बहुतेक. मग त्यांनी असा विचार केला की बाबा संजय सावंतला मोठं केल्यापेक्षा मीच संस्थापक होतो शिवक्रांतीचा. मग शिवक्रांती संघटना त्यांनी स्थापन केली वेगळी, अखिल भारतीय शिवक्रांती काय नाव होतं ते, अखिल भारतीय शिवक्रांती संघटना त्यांनी स्थापन केली. ती त्यांनी व्यवस्थित चालवली. पण काही काळाने आम्ही परत सोबत आलो, बाबा इतक्या वर्ष आम्ही काम केलंय, इतक्या वर्ष काम केलं तर आपण भाऊ सोबत काम करू. त्यांचं म्हणणं होतं मी तुमच्या सोबत राहतो. तर आमची तडजोड झाली की झुंजार छावाचं संस्थापक अध्यक्ष मला करा. म्हणलं तुम्ही व्हा, मला काहीच अपेक्षा नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो.
मला पदाची अपेक्षा नाही ना कसलीच अपेक्षा नाही. मी तुमच्या सोबत राहतो, तुम्ही काम करा, तुम्ही.
ज्या संस्थेचं रजिस्ट्रेशन किंवा ज्या संस्थेची जी काही डॉक्युमेंट्स क्रिएट झालेली आहेत ती तुमच्या नावाने झालेली आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे जो पदभार दिला तो केवळ बोली भाषेत किंवा म्हणजे कुठल्याही लिखित स्वरूपात दिलेला आहे किंवा नाही?
हं. हो हो. हं. नाही, लिखित स्वरूपात नाही आहे. लिखित स्वरूपात अध्यक्ष.
जसं की यांनी सांगितलं आम्हाला आता की लिखित स्वरूपात कुठलाही पदभार दिलेला नाही आणि आमचे आता संस्थापक तुम्ही आहात असं यांनी सांगितलं, तर त्या त्या गोष्टीत किती तथ्य आहे?
हां हां. नाही नाही. हं, हं. मी माझा स्वभाव असा आहे, मी स्वतः संस्थापक म्हणून घेत नाही. मी स्वतः संघर्ष योद्धा आहे हेही म्हणून घेत नाही. मी एक समाजाचा मी एक समाजाचा छोटासा कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्ताच राहणार.
तुमचे मित्र म्हणतायत असं.
ते लोक मला जे म्हणतील ते मला मान्य आहे, कार्यकर्ता म्हणून.
चला मुद्द्या मुद्द्याकडे येऊयात आपण.
हं.
आता मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असणारे त्रिशूळ पाटील यांनी त्यांच्या पोर्टलवरती किंवा त्यांच्या सोशल मीडियावरती व्हिडिओ करून गंभीर असे आरोप हे कोटकर यांच्यावरती केलेले आहेत. आता तुम्ही कोटकर यांचे सहकारी राहिलेले आहात, गेली कित्येक वर्ष त्यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे, तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचे आरोप जे केलेले आहेत ते ज्यावेळेस आझाद मैदान या ठिकाणी मराठा समाज गेलेला होता त्या ठिकाणी रेनकोटचा स्कॅम केलाय असा आरोप केलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हं. हं. पांडुरंग हरी हे मला माहिती नाही, याच्यापासून मी फार दूर आहे. ते ती कल्पनाच नाही आणि मी त्यांच्यासोबतही नव्हतो.
अच्छा,
आम्ही आमचे दोन चार जण मुंबईला गेलो होतो, मोर्चात सामील झालो, आमच्याकडून जेवढं होईल तेवढं केलं आणि वापस आलो. कुठं रेनकोट दिले का नाही दिले का काय झालं हे आम्हाला माहीत नाही.
मला वाटतं कदाचित तुमच्याकडे काही इन्फॉर्मेशन असेल. बरं, त्यानंतर आणखी एक मोठा आरोप त्यांनी असा केलेला आहे की इकडे त्यांचे खूप सारे कॉन्ट्रॅक्ट चालतात, लेबर कॉन्ट्रॅक्ट चालतात, त्या लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा फोटो वापरला जातो आणि समोरच्या व्यक्तीवरती दबाव आणला जातो आणि त्याच्याकडनं ते कॉन्ट्रॅक्ट मिळवले जातात लेबर कॉन्ट्रॅक्टचे.
हम्म.
त्या त्या त्याबद्दल तुमच्या काही तुम्हाला काही माहिती आहे का?
नाही नाही, मनोज दादाचं जे आंदोलन आहे हे दोन वर्षापासून सुरू झालेलं आहे, पण त्यांचं कॉन्ट्रॅक्ट
नाही, आता डी एम I C मध्ये ज्या काही नवीन कंपन्या येतात त्याच्याबद्दल त्रिशूळ पाटील यांनी वाच्यता केलेली आहे.
हां हां नाही नाही, तिकडं मला काही माहिती नाही, पण जे हरमनमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे त्यांनी ते दहा ते बारा वर्षापासून घेतलेलं आहे. ते त्यांच्या मेहनतीवर त्यांनी घेतलं आहे. आम्ही स्वतः पॉम्पलेट चिटकवायला होतो कामगार मिळावा म्हणून, आणि इकडं ते काय केलं त्यांनी ते नाही माहिती मला.
बरं ठीक आहे. आता एक शेवटचा प्रश्न, आणि मला वाटतं तुम्ही जास्त या गोष्टीला न ओढताण करता, ऑफर किती सी आरची होती आणि कशा पद्धतीने डील झाली असावी त्यांची?
नाही नाही, हे माहिती नाही आम्हाला. नाही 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 नाही.
अच्छा, हे माहिती नाही तुम्हाला. मग आता मला वाटतं मग इथे थांबलं पाहिजे आपण.
पण मात्र ज्या पद्धतीने तुम्ही संस्थापक अध्यक्ष होता, तुम्ही त्यांना आता संस्थापक अध्यक्ष ठेवलं होतं, इथून पुढचा तुमचा निर्णय काय असणार आहे?
धन्यवाद. आता जे आमचे कार्यकर्ते ठरवतील ते मला मान्य राहील, कारण मी स्वतः संस्थापक अध्यक्ष म्हणून घेणार नाही. जे माझे सोबतचे आहे सवंगडी, माझ्या सोबतचे मित्रमंडळ, कार्यकर्ते तर मी म्हणणार नाही, माझे मित्रच, माझं एक कुटुंब आहे. माझं कुटुंब जे मला म्हणेल, मला समजा त्यांनी मला मुखिया केलं तर मी होईल, मला छोटा एक काहीतरी त्यांनी काम दिलं तर मी ते करेल संघटनेत. हां
मग कुठला मोठा फेरबदल तुमच्या संघटनेत होईल असं पाहायला मिळेल का?
हां ठरवूयात ना आता पुढे काय होईल तर.
शंभर टक्के होणार.
पुढची दिशा ठरवू.
दादा, तुमचा परिचय द्या आणि पुढील तुमची काय दिशा असणार आहे ते देखील आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी हेमंत कर्डिले पाटील. मी गेल्या चार वर्षापासून झुंजार छावा संघटनेमध्ये स झुंजार छावा संघटनेमध्ये मराठवाडा संघटक ह्या पदावरती आमचे निलेश भाऊ ढवळे यांनी मला पद दिलेलं होतं. मी त्या पदावरती गेल्या चार वर्षापासून काम करत होतो. पण अचानक मला या गोष्टीची काही माहिती नव्हती. अचानक हे मी माझ्या फोनवरती बघितले क्लिप, आमचं काळीज, सात कोटी मराठ्यांचं काळीज मनोज दादा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावरती आमचे जुने संस्थापक अध्यक्ष सुनीलजी कोटकर यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला. त्या अख्ख्या महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांनी बघितलं, आपला मराठा समाजाने बघितला आणि माझ्या मोबाईलवरती आलेला व्हिडिओ मी त्याचप्रमाणे बघितला. ते बघितल्यानंतर मला असं वाटलं की मनोज दादावरती जे त्यांनी आरोप केलेले आहे, मनोज दादावरती जे बोलतायत ते ते मला कुठेतरी पटलं नाही. म्हणून
मग ते का बोलत असावे बरं, का वाटतं तुम्हाला, कशामुळे बोलत असावे?
ते आता त्यांनी काय केलं असावं, त्यांनी का बोललं असावं हे मला तिथपर्यंत काही जास्त सांगता येणार नाही, कारण मी नवीनच, मी चार वर्षापूर्वी संघटना जॉईन केली.
हम्म. हम्म. नाही, दबक्या आवाजात चर्चा आहे की काहीतरी सी आर पेट्या बिट्या खोके बिके आले नाही का?
नाही, ते काही एवढं सांगता येणार नाही, पण ते माझ्या असं वैयक्तिक मत आहे, ते असं काही करू शकणार नाही. पण त्यांना कोणी जर बोलता धनी मिळाला असेल किंवा कोणी काही बोलणारं मिळालं असेल तर ते मोहाच्या मोहाच्या आहारी जाऊन त्यांनी काही निर्णय घेतले घेतलेला असेल ते मी सांगू शकत नाही.
अच्छा, मोहाच्या म्हणजे काही गबाड दिसला असावा.
त्यांच्या त्यांचा स्वतःचा वैयक्तिक निर्णय, त्याच्यावरती मी काही जास्त बोलू शकणार नाही.